तोडत जाऊ. अभंगाचा अल्पसा हा परिचय आपल्या समोर ठेवला. अभंगाला चिंतन करण्याच्या तत्पूर्वी एक सगळ्यांना विनंती असेल, दादा आणखीन आवाज थोडा फिका करा, थोडा व्यवस्थित करा. अभंगाला चिंतन करण्याच्या तत्पूर्वी सगळ्यांना एक हात जोडून विनंती असेल, या अभंगाचा व्यक्तिगत आपल्या जीवनाचा संबंध जोडण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही सगळ्यांनी करायचा आहे. जोपर्यंत संबंध जुळणार नाही तोपर्यंत आत्मिक विकास होऊ शकत नाही. जोपर्यंत संबंध जुळणार नाही तोपर्यंत सामाजिक विकास होऊ शकत नाही. जोपर्यंत संबंध जुळणार नाही तोपर्यंत आर्थिक विकास होणार नाही. जोपर्यंत संबंध जुळणार नाही तोपर्यंत आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक विकास होणार नाही. आणि हे होण्यासाठी नाळ जुळणं गरजेची आहे. नाळ ही लेकराच्या आणि माईच्या मध्ये असलेली जीवन नलिका आहे, जीवन प्रवाह आहे. माय जेवल्यानंतर जसं पोटातला बाळ तृप्त होतो, तसं संतांनी दिलेला वाङ्मय ज्या वेळेला आत्मसात करून परमात्म्याची भक्ती करतो त्यावेळेला हा जीव जीव न राहता हा जीव शिव होतो. शिवा हर. म्हणून हा अभिनव असणारा भक्तीचा जो उपक्रम संतांनी तुमच्या आमच्या हातात दिला ते नवविध भक्तीच्या माध्यमातून है ना. श्रवणम कीर्तनम शंभो स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, या नवविधा भक्ती आहेत. आणि या भक्तीपैकी सगळ्यात सोपी जर भक्ती काय असेल, श्रवणम सगळ्यात सोपं आहे. काही अट्टाहास आहे का गुरुदेव? काय पुस्तक वाचायची गरज नाही, कीर्तन आमच्यासारखं पाठ करायची गरज नाही, सकाळी उठून काही लई असं पूजात बसावं असं काही नाही. आता आमच्यासारख्याला लई बंधन, समाजाची चाकोरी, ग्रंथाची चाकोरी, चाकोरी आहे आपल्याला सगळ्यांना. संप्रदायाची वेशभूषा जे नेमलेली आहेत ना त्यांना चाकोरी आहे. आता आमचे तर एवढे कडक नियम आहेत, हॉटेलात पाणी प्यायला जमणार, नुसतं पाणी प्यायला जमणार, बाकी सोडून द्या. हॉटेलात पाणी प्यायला जमणार, गुट्ट्याच्या डब्यावर थांबायला जमणार, चौकामध्ये गैराटी सोबत उभा टाकायला जमणार, नको त्या ठिकाणी पावलं जायला जमणार. आणि जर गेलात तर पाय उतारा झाला म्हणून समजा सरपंच गेलात आहे की नाही. बघा एक प्रमाण तुम्हाला देऊन जातोय जाता जाता. संत खूप सुंदर सांगतात हो. संतांचा प्रत्येक शब्द म्हणजे अमृत आहे. काय आहे? अमृत आहे. शब्द हे प्रमाण आहे आणि शब्द हेच ब्रह्म आहे. शब्द हे शस्त्रही आहे आणि शस्त्र हे उद्धारकी आहे. शब्द हे उद्धारक आहेत ज्या वेळेला प्रेमाचे निघतात. शब्द हे उद्धारक आहेत ज्या वेळेला प्रेमाचे निघतात. शब्द हे घातक आहे ज्या वेळेला शस्त्ररूपी बाण चलतात.
शस्त्राचा घात कालांतराने मिटू शकतो. शस्त्राचा घात कालांतराने मिटू शकतो. एखाद्याने एखाद्याला मारलं तर त्याला काही इंजेक्शन, दवा पाणी काही जर झाली की काळ निघून गेला की ते घाव मिटू शकतो आणि ती आठवण जाऊ शकते. पण शब्दाची तीर एवढी तेज आहे, एवढा घाव तो मजबूत आहे, माणूस संपतो पण घाव मात्र मिटत नाही. म्हणून संत म्हणतात शब्द हे शस्त्र आहे आणि शब्द हेच ब्रह्म आहे. पण या शब्दाच्या वाक्पुष्पाने परमात्म्याला प्रसन्न करता येतं, पण ते जोड जोडता आली पाहिजे. म्हणून एका ठिकाणी एक सुभाषितकार किंवा एक संत खूप सुंदर सांगतात, संगती बिघडली की माणसाचं आयुष्य वाटोळं व्हायला सुरुवात होतं. आणि त्याला प्रमाण असं आहे, सिंधी वृक्षाखाली दुग्धपान केले, संघाने आणले हिनत्वासी. किती सुंदर प्रमाण आहे, लक्षात ठेवा. सिंधी म्हणजे तुम्हाला माहिती असेल, तुमच्याकडे झाड आहेत की नाही? सिंधी हे समदाड म्हणतात का त्याला तुमच्या? सिंदाड. ते नारळासारखंच राहते, पण नारळ काही येणार त्याला, त्याला दुसरंच पाणी येते. ते काय आरोग्याला घातक असं मला म्हणायचं नाहीये, पण ओव्हरलोड झालं की ह्याला बिघडते. कुठलीही गोष्ट लिमिट मध्ये असावी, आहे ना? कुठलीही गोष्ट लिमिट मध्ये असावी. अनलिमिटेड झाली की ती पालती होते, आहे ना? म्हणून साधू संत म्हणतात की सिंधी वृक्षाखाली. प्रसंग असा होता, शरद पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. आणि कोजागिरी पौर्णिमेला माझ्यासारखा एक भक्त, आता तुमच्यासारखा म्हणता येईल आत्ताच मला, आणि अजून रात्र तुमच्या गावात काढायची आहे. माझ्यासारखा एक भक्त शरद पौर्णिमा म्हणलं की दूध घेतो, दुधाला गरम करतो, सुंदर त्याच्यामध्ये काय टाकायचं ते ड्रायफ्रूट टाकतो. संध्याकाळी रात्री 12 वाजता तो जो चंद्र आहे त्या चंद्राची प्रतिमा त्या दुधामध्ये पाहतो, कारण की तो एक अमृत काळ असतो असं शास्त्राने सांगितलेलं आहे. आणि त्या दिवशी त्या दुधामध्ये रात्री 12 वाजता त्या चंद्राचं प्रतिबिंब ज्या वेळेला पडतं त्यावेळेला त्या पडलेल्या प्रतिबिंबाची पूजा करून त्याला नमस्कार करून काही वेळ त्याचं दर्शन घेऊन पुन्हा ते दूध प्राशन करण्याची परंपरा आहे. पण माझ्यासारख्याला सवय होती हे लोकांतात घ्यायची सवय, हे लोकांतात सवय नव्हती, त्याला एकांतातली सवय होती. घेत होता रोजच, पण एकांतातली. मग ती एकांतातली सवय असल्या कारणाने रात्री 12 वाजले, मालकींना पूजा केली, दूध तयार केलं, सगळ्यांनी पूजा केली, दर्शन घेतलं, सगळ्या लेकरा बाळांना गिलासामध्ये दिली आणि यालाही गिलासामध्ये दिली. सगळे लेकरं गुटू गुटू पिऊ लागले, मालकीन पिऊ लागले. हे ना काही पिईना झाला आहे, बघू लागला घोटून, कारण की लोकांतात पिऊन सवय नाही, एकांतात प्यायची आहे. बराच वेळ झाला, लेकर म्हणजे बाबा दूध प्या की, बाबा दूध प्या की, पण बाबा काही होटाला दूध लावच ना. त्यावेळेला बाबा विचार केला, आता इथं काही दूध जाणं शक्य नाही. चटकन उठला आणि रात्री 12ला कोणचं झाड गाठला?
शिंदीचं झाड घेतला आणि रात्री 12ला जाऊन शिंदीच्या झाडाखाली पिवला नाही काय अमृत, पिवला नाही अमृत, पण बसलाय शिंदी खाली. लोक म्हणले वा रे वा. परिणाम संगती. शिवाय.